मागच्या मागे ऑर्केस्ट्रा चालू आहे.
सोनियाच्या नादाला माझ्या बाया जायला.
Hey guys, welcome back to my YouTube channel. So guys, कसे आहात? मजेत ना? तर मजेतच राहा. आणि आज आपण आलो आहे नारळी पौर्णिमेसाठी. आता आपण बॅगवेला आहोत, बॅगवेवरून आता कपरेडला चाललो आहे, कारण कपरेडला आज जोरदार अशी नारळी पौर्णिमा होणार आहे. आपला सण जोरात थाटामाटात साजरा होणार आहे. आणि प्रथम तुम्हाला नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि कोळ्यांचा सण हा थाटामाटात साजरा होतो आणि त्यासाठी मी आलो आहे. आता बॅकवेला आणि आता कपरेडला जाणार आहे. माझ्यासोबत आता अनिकेत, अंकुल आणि अवधूत. तर आम्ही आता चौघजण चाललो आहे कपरेडला, कारण तिथे धमाल होणार आहे, खूप मजा आहे. तर मित्रांनो, आम्ही आता आहोत कपरेडच्या बंदरावर आणि इथे koli समाज एवढा जमला आहे ना, खूप मजा खूप आहे आणि मजा येते. आणि इथे बाजूला मागच्या मागे ऑर्केस्ट्रा चालू आहे, जबरदस्त आहे, जबरदस्त फिलिंग आहे. आणि फर्स्ट टाइम मी आलो इथे नारळी पौर्णिमासाठी आणि एक्सपिरियन्स तर खूप छान आहे. आणि आता तुम्हाला दाखवतो इकडे koli समाज कशा प्रकारे नारळ आपल्या समुद्राला अर्पण करतो. तर नमस्कार दादा. तर आपल्या आज कोळ्यांचा सर्वात मोठा सण आहे म्हणजे नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन नारळी पौर्णिमेच्या तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण शुभेच्छा.
आणि आज आपल्या कपरेड कुलाबा कोळीवाड्यात हा बंदरावर हा मोठा सण साजरा होतोय, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हा तर या सणाची आम्ही आतुरतेने वाट पाहत असतो वर्षभर झाल्यापासून, आणि कारण की हा सण हा दिवस कधी उजळतो याची आम्ही सर्वजण आतुरतेने वाट पाहत असतो. आणि तुम्ही बघू शकता सर्वांचे चेहरा बघा, चेहरे सर्वांचे सर्व आनंदाने झालेले आहेत. आणि या सणाचं सांगायला गेला तर आम्ही सर्व आमचं दुःख वगैरे विसरून एका वर्षाचा दर्यासागराला नारळ अर्पण करून आम्ही धंद्याची सुरुवात आम्ही नवी पद्धतीने चालू करतो. आणि म्हणजे आम्हाला दर्यासागर पण भरपूर यश देतो, म्हणजे पुढच्या येणाऱ्या वर्षात
आम्हाला सुखी ठेव आणि धंद्या पाण्याला बरकत मिळू दे, हे हाच हेतू असतो. आणि सागर देवताला नम्रपणे विनंती केली जाते की हे सागर देवता आमच्या धंद्याला बरकत मिळू दे आणि आम्हाला सांभाळून घे, आम्ही तुझ्या पोटामध्ये येतोय. तर असं हा नारळी पौर्णिमेचा उद्देश असतो. आणि आजपासून होड्यासुद्धा बाहेर निघणार आहे, त्याबद्दल काय बोलशील?
आज उद्यापासून आमचा धंदा चालू होणार. आणि मग जसं जसं की तुम्ही पाहिलं आहे की 1-1.5 महिने झालेत की आमचा धंदा वगैरे बंद पडला आहे, मग आता ते सर्व चालू होणार.
ओके, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. नाव समजेल तुमचं?
माझं नाव भाविक तांडे.
कौशल राऊत, सचिन धनुर, जतीन तांडेल.
ओके, तुम्ही प्रॉपर इकडचेच आहात?
हा, प्रॉपर इथंच.
ओके, तर मी सुद्धा कोळीच आहे. <laughs> तर छान वाटलं भेटून, धन्यवाद. नमस्कार काका. आणि आज आपला कोळ्यांचा सर्वात मोठा सण म्हणजे नारळी पौर्णिमा. नारळी पौर्णिमा हा सण म्हणजे भरपूर वर्षापासून चालत आला आहे. दर्यादेवाला त्याचा दिलेला मान म्हणजे नारळी पौर्णिमा. तर या नारळी पौर्णिमेबद्दल तुम्ही काय बोलाल?
हा नारळी पौर्णिमा हा सण हा कोळ्यांसाठी एक म्हणजे वर्षातनं हा सण एवढा महत्त्वाचा असतो, कारण या दिवशी आम्ही नवीन हंगामाला सुरुवात करतो. त्यामुळे देवाच्या पहिलं आपण प्रार्थना करून दर्यासागराला की जो जरा रफ असतो, म्हणजे उठाण आलेला असतो त्याला, तो जरा शांत होऊन दे आणि आम्हाला आमची जी होळी आहे, बोट आहे, ती या टायमाला आमची चालू होऊन दे. हा नवीन हंगाम आम्हाला भरभराटीत जावं यासाठी आम्ही त्याच्या देवाकडे प्रार्थना करतो.
आणि उद्यापासून आपल्या होड्या चालू होतील, मासेमारीला सुद्धा चालू होईल. आणि आपण देवाला असं म्हणतो की आम्हाला सांभाळ कर, आमचा सांभाळ कर आणि धंद्या पाण्याला बरकत मिळू दे. तर उद्यापासून आपल्या इथे पण होड्या चालू होतील. आणि आज हा या कोळीवाड्यातील हा सण मोठा सण म्हणून ओळखला जातो. तर या आपल्या परंपरेबद्दल काय बोलाल?
ही परंपरा तर पूर्वीपासूनच आहे. जे आमचे वाडवडील आजोबा होते तेव्हापासून ही परंपरा चालूच आहे आणि त्यात कुठलाही खंड पडलेला नाही अजूनपर्यंत तरी.
ही परंपरा आम्ही शाबूत ठेवली.
म्हणजे तीच परंपरा आम्ही टिकून ठेवलेली आहे.
वाढवल्यापासून जी परंपरा चालू झालेली आहे ती आम्ही मुलाबाळांनी सगळ्यांना आम्ही शाबूत ठेवले की ही परंपरा आपण आपल्यापासून आपल्या मुलाबाळांना पण ही परंपरा पुढे नेण्याकरता प्रोत्साहन देऊ. ही परंपरा तुटता कामा नये. याचा परिवारासह सगळ्या आपल्या छोट्या मुलांना पण आजोबांना पण दाखवतो की ही परंपरा काय असते, कशी असते, हे आपल्या वाडवडिलांनी जे आम्हाला शिकवले ते आम्ही तुम्हाला शिकू की ही परंपरा पुढच्या.
म्हणून आम्ही हे परिवारासह आलेलो आहे. हे पूर्ण आमचा परिवारच आहे. हे मुलं ते कॅरी फॉरवर्ड करतो आम्ही.
काय मान पाहिजे?
सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार.
सोनियाच्या नादाला माझ्या बाया जायला गाण, बाया जायला गाण, सोनियाचा हार. आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी नाचल्या, पुरवला बायांचा तरी कशावरी थांबल्या, बायांचा काकात मिरवल्या, बायांचा काकात मिरवल्या. ये आहे अजून बाया काय म्हणतात?
मोटर मागतात फिरायला मोटर.
चला जोरात उड्या मारायच्या, जोरात. किती जोरात मारणार? सर्वांचे हात अशी वरती आले पाहिजे. चलो मोटारीच्या नादाला माझ्या पाया जायला गाण, पाया जायला गाण, माणसाला फिराया मोटार कार. आल्या ग बाया आल्या परमानाना भेटल्या, पुरवला बायांचा तरी कशावरी थांबल्या, बायाचा काकात मिरवल्या, बायाचा काकात मिरवल्या. ये आहे अजून बाया काय म्हणतात?
कपडे गावचं सुख मागतात.
नम कपडेच्या सुखान माझ्या बाया जायला गाण, बाया जायला गाण, कपडे गावात सुख.
तर मित्रांनो, हा प्रोग्राम संपला आता. कुलाब्यातून कपरेट, कपरेटमधून कुलाबे असे धावपळ झाली आणि आपले इथे दोन्ही इथले मानाचे नारळ फसले आहेत, म्हणजे आपल्याला मिळाले नाही. पण व्हिडिओमध्ये खूप मजा आली असेल, कारण यायला थोडं उशीर झाला, लवकर यायचं होतं. मला मिळाल्या माहितीनुसार नारळ 6 वाजता निघतो, पण ती माहिती खोटी होती. नारळ निघतो लवकरच आणि मी let आलो, त्यामुळे व्हिडिओ प्रॉपर बनवायला मिळाली नाही. पण ठीक आहे, जेवढं मिळाले तेवढं मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर व्हिडिओ कशी होती नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत मी तशाच काही खास ब्लॉगमध्ये घेतो रजा. Tata, bye bye.